वाजू बाबा ते इतले फ्रस्ट्रेशन झाले नजरात हे बस टू हात लाळ तयार <laughs> असा सुप्रभात मित्रांनो सकाळ झाली असा आणि प्रिय शाळेत गेलो सो so, हांवें विचार केलाच चला हे जे घडी करपाचे आसा ते घडी करुया आणि हे न्ही हांव प्रिनेश गेल्या उपरांतूच करता कारण तो असलो न्ही तो उडक्यो मारता आणि कितें कितें बरेच कितें करत असता त्या लागून तो गेल्यार हे काम माझे आरामात जाता गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल सगळ्यांक मायमोगाचो योगकार तर सकाळ झाली असा आणि आज दिसभरात कितें जाता ते तुमकां कळतले तो ब्लॉक शेवटपर्यंत पैया तरी नशीब आता प्रिनेश शाळे पावलो असतो आणि काळोख झाला महाराज एक तरी पयता आई तुमका दोन रेसिपी दाखव कांद्याचो किसमूर आणि दाळ गोडी दाळ तर चला गोडी दाळ करपाक खूप इजी असा हांवेन एक टोप घेतलेलो असा बारकेलो आणि त्याच्यात दोन चमचे तेल घातलेले असा अर्ध चमचो सासव अर्ध चमचो जिरे पाव चमचो हिंग चार पाच करविला आणि इल्लो गोडाचो तुकडो आणि आता हे सगळे नी एकजीव कर आणि हे जिरे करवील हे बरे फुलवून घेवचे आणि आणि गोड सुद्धा मितळून घेवचे जिरे सासवां बरे फुलले असा आता हांव हांगा टोमाट घालता आणि हरव्यो मिरसांगो ज्यो हांवें रफली चॉप केल अस आणि हो मिरसांगो असा हे हांवें चार पाच कापलेले असा आणि टमाट एकूच बारीक चिरलेलो असा आता हे सगळे एकजीव करूया आमी आणि इल्ले उदक घालून हे टमाट आणि हरयो मिरसांगो शिजवून घेऊया हांगा हांवें डाळ शिजयल्ली असा त्याच्यात इल्ली हळद घातलेली असा बरे ही दाळ जी असा नी तुरची डाळ असा आणि ही एक वाटी दाळ हावे शिजलेली असा उदक शिजोवपाची कशी ती तुमकां खबरच असतली हो आता आमचे जे टमाट आणि हरव असा ते बरे शिजलेले असा आता ही जी असा शिजलेली ती घालूया आम्ही त्यात आणि त्याच्यात इल्ले उदक घालूया आता हे सगळे एकजू करूया आणि चवीनुसार मीठ घालूया ट्रस्ट मी ही डाळ खूप बरी लागलेली तर आता हे सगळे एकजीव करूया आम्ही वली कोथमीर बारीक चिरलेली आणि सय घालपाची इल्ली आता हे सगळे एकजीव करून एक उकळ येऊ डाळ तयार असा आता नेक्स्ट रेसिपी करूया मिरसांग कापलेले असा पाच स तर ते आता तेलात घालूया घातले त्याच्यात मोहरी या बी काय ना फक्त एक सिंपल समकी सिंपल रेसिपी कांदो घातपा कांदो आणि मिरसांग हे आता मिरच घातल ते बरे शिजवला त्याला लागून आता आम्ही कांदो घालूया हो असा कांदो हे पाच सांदे असे कापलेले असा आता घालता बारीक चिरलेलो असा कांदो आता हांगा हांवेन कांदो घातलेलो असा कांदोनी आमको हलको आ... गुलाबी त्यांना मागीर मान टमाट घालूया कानो <गणागी> हलको गुलाबी असा आता आम्ही बारीक चिरलेले जे टमाट चार टमाट बारीक चिरलेले असा ते घालूया आता हे सगळे नी एकजीव आमकां तवीनुसार मीठ घालपाचे आणि हे सगळे नी एकजीव हळद घातलेली असा इल्ली आता हे सगळे नी एकजीव कर आणि हांव कितें करता नी हे एकजीव करून नी असेच माते दवरता आणि मदीं मदीं नी आ... चमच्यान धवळता म्हणजे लागल्यासारखे दिसले जात असे कित्या इतलो भाजपाचो जर तुम्ही मात्र च कांदो हो भाजल जाल्या खूप बरे लागतले आणि हेची टेस्ट वेगळीच लागता मागीर एकदा नक्की ट्राय करून असे करून सो आता हे सगळे हाय एकजीव केले आणि आता हे असेच दवरतले आणि मधी मधी धवळतले शाळेतून आयो आणि आता तू मला आता सवय असा की शाळेतसून आयो की तो मका शोधता पया्ही ऑलमोस्ट झाली असा माझी मातशी रोली किती ग या मामा रडू बाईज असा हो कित झाले क्या हुआ? ए मम्मा म्याव आयले पण म्यावू आय पिपूचे याची आधी दूख बरी दुख झाले ते पळयाका सांगू ना प्रिनेशाचे ते खाऊ ना म्हणून तो रट्टालो तर हंगा आमची किसमूर जी आसा आता कांद्याची ती तयार असा आता ह्याच्यात नी हा सय घालता इल्ली आणि इल्ली वली कोथमीर आता हे सगळे एकजीव करुया आणि हंगा आमची कांद्याची किसमूर तयार असा तुमका ही दोन रेसिपी कशी दिसली मला कमेंटात नक्की सांगा आणि तुम्ही तुमच्या घरा नक्की ट्राय करून पया आनी हंगा हे प्रिनेशाचे आमच्या असेच चालू असता ते शांतेश वरपात येऊ ना म्हणून तो रडतो आणि फाटल्यान त्याचे रड चालू आशिली म्हणून हो वॉयस ओवर दिला सो येस so, yes, ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा हांव जस्ट जेवलें जो आणि म्हाका इतकी भूक लागलेली ला सकाळच्या काय ना खावूंक नाशिल्लें त्या लागून इतकी भूक लागली की हा जेव्हाच बसले आणि मग अरे मला शूट आशिल्लें याद ना ठीक आहे बरें आशिल्लें बरें झाले हे दोन रेसिपी नक्की ट्राय करून पयात तुम्ही सांज झाली असा दिसना अशी सांज झाल्या सारखी आमेर एक माजर असा आणि त्यांनी आज चिकलात की कशात तरी पडले ते तेका इतले फस्ट्रेशन झाले नी माजरात हांवें ताका बेस्ट हात लावला अशें करता बाई म्हटल्या चिखलात हांव तर येऊ ना नी पडोव राग आयलो आणि फर्स्ट फस्ट टाईम रागार जाताना पहिले फस्ट टाईम तुमगेर असा असे माजर माजूर डे माज असलेले चिकल लागलेलो असा मच सोमच्या तर आई नी मत पडलेले लागून कपडे आज बेगीन सुकले आमचे सो आता हेच कपडे हा चितले आता हे असे रोवण्यापेक्षा घडी करून सोमते ज्याचे कपडे असतात त्याचे त्याचे कपाटात दौरू म्हणून आणि पावसाळ्यात मी खरं म्हटलं हेच एक प्रश्न असतो की खुई घालू कपडे आता तरी तुमच्या तुमका माझ्या कुडीत असे दिसना कपडे तितले नाल्या मधल्या काळात इतको पाऊस ओत्तालो नी की कपडे माळी मळी घालचे पडटाले आणि हे माझ प्रॉब्लेम ना प्रत्येकाचो होच प्रॉब्लेम असा नी आणि आज कसे सॅटरडे असल्या कारण लागून सगळे घरांगून सगळे घरांसले की कामं सुद्धा बेगी बेगीन एकान कपडे धुले एकान घडी केले एकान सुकत घातले अशी आमगेर अशी वाटून घेतलेली असा जी आज चलली आणि हो दिस असा नी खूप आवडा कारण की सगळी जणां एकत्र असतात तेका लागून टाइम सो आज नी आम्ही वडापाव हडले कारण की सॅटरडे आमचे नी घरा जर सगळी असा झाले आम्ही कितीतरी हा घरा करता so, सो सेंच करून आज हाले सो so, या खाऊप असे काहीशे असतात आणि चहा ह्या खावपा का काय सांगू हवे शूट केले आणि मागीर अशी वाईट बातमी न्ही आमकां आमचे दोन मांजर आश्ले एक बारकेली माजरं आश्ली पळय त्यातले एक माजर मेले त्या कुत्र्यांनी धरले आणि एक माजर दिसता कालूच ह्या झालं ती म्हटल्यार भर ते लहान माजरांची आवय आशिल्ली त्यांना धरले सो so, आज आमच्या घरात मातशे माजरा किती झाले आणि मातशे वाईट दिसता कारण की माजरा सुद्धा आमची फॅमिली असं जसे आणि तुम्हाला केव्हा सांगू ना दिनेशाची जी माजरा असा ते दिनेश त्यांना त्यांच्या भयणी मानता सो so, माजरा किती झाले आणि त्याला खूप वाईट दिसता आणि अर्थात माका सुद्धा त्यांच्याशी अटॅचमेंट झाली असा त्या खूप वाईट दिसले काल त्याची म्हटली ती मुन्नी गेले आणि ते बार केलो आशिल्लो मणी तोही गेलो त्याच्या आधी एक गेल्लो तीन आशिले त्यातले दोन गेले तर एकूच असा सनी आणि आता देव जाणा किती जातले आय विश की आम्ही ते सारखे करतली ते वाढयतली पण अशी माजरा गेली नी खूप वेट दिसतं खूप आमची अशी खूप माजरा गेली सो so, येस yes, तर असं आशिल् आईचं ब्लॉग आईचं दीस आय uh, होप तुम्हाला आईचा ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला ज्या लाईक शेअर कमेंट नक्की करा इचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू